नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. मागील 18 महिन्याची थकबाकी या दिवशी खात्यात जमा. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, मागील 18 महिन्याची थकबाकी या दिवशी कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा. या संदर्भात आपण स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. नुकताच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत DA थकबाकीबाबत एक मोठा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सरकारने आपल्या पूर्वीच्या निर्णयावर पुनर्विचार करत 54% DA सह 18 महिन्याची थकबाकी देण्याचा निर्णय घेतला आहे. पार्श्वभूमी आणि महत्त्व. महागाई भत्ता आणि DA हा सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि निवृत्ती वेतनधारकासाठी अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्याचे जीवनमान टिकून ठेवण्यासाठी हा भत्ता दिला जातो. सध्याच्या आर्थिक परिस्थितीत जेव्हा महागाईचा दर सातत्याने वाढत जातो, तेव्हा DA चे महत्त्व अधिक वाढले जाते. सरकारने जाहीर केलेल्या 54 DA सह 18 महिन्याच्या थकबाकीमुळे कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे आणि ही थकबाकी पूर्वलक्षी प्रभावाने असल्याने कर्मचाऱ्यांना मोठी रक्कम मिळणार आहे. विशेष म्हणजे मूळ वेतनावर आधारित थकबाकीची गणना केली जाणार आहे. प्रत्येक महिन्याचा DA फरकाची रक्कम एकत्रित केली जाईल. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी या थकबाकीचा लाभ मिळणार आहे. सरकारच्या निर्णयांची कारणे आणि सरकारने हा निर्णय घेण्याच्या मागचे कारणे काय आहे ते समजून घेऊया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया कारणे. <clears throat> एक, कर्मचाऱ्यांच्या आर्थिक कल्याणाची जबाबदारी. दोन, वाढत्या महागाईचा सामना करण्यासाठी आर्थिक मदत. तीन, कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना प्रतिसाद. सरकारी कर्मचाऱ्यांचं मनोबल वाढवणे हे त्याची कारणे झाली आहेत. आता आपण व्याप्ती पाहूया, लाभार्थीची व्याप्ती. या निर्णयामुळे खालील घटकांना लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारचे कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतन आणि स्वायत्त कर्मचारी. आर्थिक योजना आणि व्यवस्थापन. थकबाकीची रक्कम मिळाल्यानंतर कर्मचाऱ्यांना योग्य नियोजन करणे महत्त्वाचे आहे. यासाठी खालील मुद्दे विचारात घेतले आहेत. दीर्घकालीन गुंतवणुकीचे नियोजन, कर्जाची परतफेड, आरोग्य व जीवन विमा, मुलांच्या शिक्षणाची तरतूद, आकस्मिक बचत. यासाठी थकबाकी वितरण करण्याची प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी सरकारने विशेष यंत्रणा उभी केली आहे. एक, विभाग निहाय यादी तयार करणे. दोन, थकबाकीची रक्कम निश्चित करणे. बँक खात्याची माहिती अद्ययावत करणे. टप्प्याटप्प्याने वितरणाचे नियोजन करणे. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत स्थितीत होणार सुधारणा असला तरी भविष्यात थकबाकी टाळण्यासाठी नियमित DA चे धोरण अवलंबले जाणे आवश्यक आहे. यासाठी नियमित कालावधीत DA समीक्षा, वेळेवर अंमलबजावणी, आर्थिक तरतुदीचे नियोजन, प्रशासकीय सक्षमीकरण. सरकारच्या या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. 54% DA सह 18 महिन्याची थकबाकी मिळाल्याने अधिक आर्थिक स्थिती सुधारणा होणार असल्याचे सांगितले जात आहे. या निर्णयातून सरकारच्या प्रती असलेल्या सकारात्मक भूमिका दिसून येते आणि भविष्यात अशाच थकबाकी टाळण्याचा साठी योग्य नियोजन आणि धोरणाची आवश्यकता महत्व लक्षात घेऊन सरकारने आपले नियोजन आखले आहे. करिता Active Education चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.